नमस्कार मित्रांनो, इंडियन आर्मीमध्ये टेक्निकल अपॉर्च्युनिटीज आलेल्या आहेत. टेक्निकल ग्रॅज्युएट कोर्स जे IMA आहे, इंडियन मिलिटरी अकॅडमी देहरादून यांच्यातर्फे एक अतिशय उत्कृष्ट अशी संधी आपल्यासमोर आलेली आहे. 142वी बॅच आहे, टेक्निकल ग्रॅज्युएट कोर्स TGC 142. त्याच्याबद्दलचे आपण थोडंसं जाणून घेऊया. इंडियन आर्मीची ओळख तुम्हाला करून द्यायची गरज नाही आहे. त्यामुळे जेव्हा आपण इंडियन आर्मीच्या वेबसाईटवर जातो तेव्हा ऑफिसर सिलेक्शन नावाची हे नोटिफिकेशन जे आहे ते आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होतं आणि त्या पेजमध्ये त्यांनी सगळे पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. याच पेजवर जेव्हा आपण माघारी परत येऊ, ॲप्लिकेशन कसं करायचं, officers entry apply log in जे आहे ते आपण नंतर बघणार आहोत, पण हे ते पण याच पेजवर आहे. indian army अतिशय महत्त्वाचं काम करते, त्याच्याबद्दल आपल्या मनात कोणतीही शंका किंवा दुमत असण्याचं अजिबात कारण नाही. हे टेक्निकल ग्रॅज्युएट कोर्स जेव्हा आपण इकडे क्लिक करतो, PDF 30 April publish date आहे. PDF जेव्हा ओपन करतो आपण तेव्हा हे पेज ओपन होतं. Applications are invited from eligible. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अनमॅरिड मेल. ही इंडियन आर्मीची पोस्ट असल्यामुळे शिस्त अनुशासन याच्याबद्दल या नोटिफिकेशनमध्ये पण तुम्हाला ते पदोपदी जाणवेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अनमॅरिड मेल. तुमचं मॅरेज ठरलं असेल, झालं असेल, ठरलं असेल तर ठीक आहे, पण तुम्ही करू शकत नाही, हा ते अतिशय महत्त्वाचं. आणि झालं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. त्यामुळे अनमॅरिड मेल इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स त्यांना हवे आहेत. इंडियन मिलिटरी अकॅडमी देहरादून येथे permanent permission in the Indian Army. Eligibility काय आहे? सिटीजन ऑफ इंडिया, बाकी सगळे डिटेल्स दिलेले आहेत, आपण सिटीजन फक्त इंडियाचे बघूया. एज लिमिट 20 ते 27 वर्ष, म्हणजे ज्यांचा जन्म 2 जानेवारी 1999 ते 1 जानेवारी 2006 याच्या दरम्यान झालेला आहे, दोन्ही डेट्स इन्क्लुझिव्ह, म्हणजे 2 जानेवारी 1999 ते 1 जानेवारी 2006 याच्या दरम्यान ज्यांचे जन्म झालेले आहेत ते सगळे याला क्वालिफाय करू शकतात. दुसरी महत्त्वाची शिस्तीची गोष्ट ही स्पेशल एम्फॅसिस त्यांनी दिलेला आहे की मिसमॅच इन स्ट्रीम. त्यांनी काही स्पेसिफिक स्ट्रीम दिलेल्या आहेत इंजिनिअरिंगच्या, त्याच्यामधले फक्त त्या स्ट्रीम्समध्ये ज्या काही डिसिप्लिन्स त्यांनी दिलेले आहेत तेच फक्त अप्लाय करू शकतात. आणि ते जे डिसिप्लिन दिलेले आहेत ते आणि तुमचे सर्टिफिकेटवरचे डिसिप्लिन्स हे एक्झॅक्टली मॅच झाले पाहिजेत, नाही तर तुम्ही रिजेक्ट केलं जाईल तुमचं ॲप्लिकेशन. त्यानंतर व्हेरिएशन इन नेम, तुमच्या education, academic qualification, ID card, त्याच्यावरचं नाव, तुमच्या ॲप्लिकेशनबद्दल नाव हे परफेक्ट मॅच झालं पाहिजे, त्याच्यामध्ये कोणतंही व्हेरिएशन चालणार नाही, नाहीतर तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट करण्यात येईल. त्यानंतर तिसरी गोष्ट, carry of degree and provisional degree of marksheet. याच्यामध्ये degree, provisional degree of all semester, year, semesters or years of marksheet तुम्हाला सबमिट करावीच लागेल. त्याच्याबद्दल अजिबात कोणत्याही प्रकारचे डिस्काउंट तुम्हाला दिला जाणार नाही. डिस्काउंट म्हणजे मुभा. तिसरी चौथी महत्त्वाची गोष्ट, मिनिमम फिजिकल स्टँडर्ड्स जे तुम्हाला हवे आहेत ते 2.4 किलोमीटर रन तुम्हाला 10 मिनिट आणि 30 सेकंदामध्ये करता आला पाहिजे. पुशअप्स 40 किलो करता आले पाहिजेत minimum, pullups 6, situps 30, squats 2 sets of 30 repetitions, lunges 2 sets of 10 repetitions, swimming should know fundamentals of swimming. आता हे फक्त आपण जरी इंडियन आर्मीच्या एका नोटिफिकेशनबद्दल बोलत असलो तरी माझं वैयक्तिक मत असं आहे आणि मी या विषयावर आधाराने बोलू शकतो, कारण काही मेडिकल इश्यू मी फेस केलेले आहेत. त्यामुळे माझं वैयक्तिक मत असं आहे की अकॅडमिक क्वालिफिकेशन आपलं असेल, एक्सपिरियन्स असेल, श्रद्धा, सचोटी, सिन्सिअरिटी, हार्डवर्किंग नेचर सगळं असलं, नॉलेज असेल, इंटेलिजन्स असेल, तरी पण जोपर्यंत फिजिकल आपली बॉडी साथ देत नाही किंवा आपण जोपर्यंत बॉडीची आपल्या काळजी घेत नाही तोपर्यंत बाकी सगळ्या गोष्टींना काही अर्थ राहत नाही. विशेषतः जसं तुमचं वय वाढतं, 15, 20, 30, या 20 ते 30 दरम्यान बेसिकली असं म्हणलं जातं की up to 30 nature gives you and after 30 nature starts taking away from you. त्यामुळे जर आपण मेंटेनन्स केला नाही बॉडीचा तर 30 वर्षानंतर आपल्याला त्याची पडझड जाणवायला लागते आणि 40-50 नंतर तो स्पीड वाढत जातो. पण जेव्हा आपण हे बेसिकली या पॉईंटचं महत्त्व असं आहे की तुम्ही इंजिनिअरिंग केलं किंवा तुम्ही टेक्निकली किंवा अकॅडमिकली क्वालिफाईड असाल तरी पण तुमची फिजिकल स्ट्रेंथ एवढी असली पाहिजे की जेणेकरून जे काही बाकीचे स्ट्रेस तुम्हाला तुमच्या नोकरीच्या दरम्यान येतील त्या सर्वांना तुम्हाला सामर्थ्याने तोंड देता आलं पाहिजे. म्हणजे त्यासाठी हे सगळे डिटेल्स आहेत. आणि मला वाटतं हे नोटिफिकेशनमध्ये फक्त या नोटिफिकेशन पुरतंच मर्यादित न ठेवता आपण जर अशा प्रकारची फिजिकल आणि मेंटल फिटनेस मेंटेन केली आपल्या कॉर्पोरेट लाईफमध्ये किंवा आपल्या पर्सनल लाईफमध्ये तर त्याचा खूप चांगला फायदा होईल. थोडंसं डायग्रेशन झालं पण महत्त्वाचं होतं. Date of birth, education qualification applying. आता याचं असं म्हणणं असं आहे की 1 जानेवारी 2026ला तुम्हाला सगळे तुमचे जे ग्रॅज्युएशन कम्प्लिशनचे सर्टिफिकेशन डॉक्युमेंट्स तुम्हाला DG त्यांना द्यावे लागतील. त्याचा अर्थ असा होतो की आत्ता जी मुलं, आत्ता म्हणजे आज 1 मे, आत्ता जी मुलं फायनल सेमिस्टरमध्ये आहेत इंजिनिअरिंगच्या, ते फक्त क्वालिफाय होतात त्याच्यामध्ये. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. All final year appearing candidates whose final year final semester exam will be scheduled after 1 Jan 2026 are not eligible to apply for this course. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आता जर तुम्ही थर्ड इयरच्या सेकंड सेममध्ये असाल आणि तुमचं फायनल इयर जून जुलैमध्ये सुरू होणार असेल तर तुम्ही इकडे क्वालिफाय करू शकत नाही, कारण 1 जून 2026पर्यंत तुम्हाला फायनल सर्टिफिकेट मिळणारच नाही आहेत. त्यामुळे आत्ता जी मुलं फायनल इयरमध्ये आहेत ते 100% याला अप्लाय करू शकतात आणि त्याचे पुढचे डिटेल्स आपण पाहूया. त्यानंतर बाकी हे सगळं तुम्ही वाचून घ्या, अतिशय महत्त्वाचं आहे. मार्क्स वगैरे कसे आहेत सगळे ते त्यांनी लिहिलेलं आहे. वॅकन्सीज ज्या आहेत, वॅकन्सीज मला वाटतं 30 आहेत, ते आपण बघूया. सिव्हिल, आता हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. कोअर इंजिनिअरिंग स्ट्रीम सिव्हिल, ते सुरुवातीला ज्यांनी स्पेशल एम्फेसिस दिला होता की आम्ही ज्या ट्रेडमध्ये, आम्ही ज्या डिसिप्लिनमध्ये ही या वॅकन्सीज काढलेल्या आहेत त्याच आम्हाला हव्या आहेत. बाकीच्या मुलांनी जर ॲप्लिकेशन केलं नाही तर तंतोतंत मॅच झालं नाही तर ते रिजेक्ट करण्यात येईल. त्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. सिव्हिलमध्ये इंजिनिअरिंग स्ट्रीम्स ह्या सिव्हिल आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन अँड टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामध्ये equivalent engineering streams as per requirement for Tech DTs, civil engineering, civil engineering, structural engineering, structural engineering, building engineering and construction, building and construction technology, civil and rural engineering, civil engineering and planning, civil engineering construction technology, civil and infrastructure engineering. हे जे सगळे डिटेल्स त्यांचं सांग अतिशय क्लिअरली त्यांनी लिहिलेलं आहे आणि 8 जागा त्यांच्या या स्पेसिफिक पोस्टसाठी आहेत. हे तुम्ही अवश्य वाचा. पण जवळजवळ 25 ट्रेड्स त्यांनी, 25 स्ट्रीम्स त्यांनी कव्हर केलेल्या आहेत सिव्हिलच्या अंडर. त्यानंतर कम्प्युटर सायन्स ABCD याच्यामध्ये जे डिसिप्लिन आहेत ते computer science and engineering, computer technology, MSc computer science, information technology या क्षेत्रामध्ये ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, या क्षेत्रामध्ये म्हणण्यापेक्षा या इंजिनिअरिंग स्ट्रीम्समध्ये ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे तेच फक्त अप्लाय करू शकतात. आणि या ज्या 4 स्ट्रीम्स आहेत कम्प्युटरच्या, त्याच्यामधले इक्विव्हॅलंट इंजिनिअरिंग स्ट्रीम्स पण त्यांनी दिलेल्या आहेत. त्या पण जवळजवळ 41 स्ट्रीम्स त्यांनी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्या तुम्ही अवश्य वाचा. त्या स्ट्रीम ज्या आहेत त्या computer engineering, computer science, computer technology याच्यामध्ये मला वाटतं MSc पण त्यांनी कव्हर केलेली आहे. ते अतिशय महत्त्वाचं आहे. Artificial intelligence, MSc computer science, MSc information technology, MSc information technology, MSc information and communication technology, यामुळे MSc पण याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. इलेक्ट्रिकल स्ट्रीममध्ये electrical and electronics, electronics and instrumentation या स्ट्रीममध्ये अगेन जवळजवळ त्यांनी या स्ट्रीममध्ये त्यांनी 18 स्ट्रीम्स कव्हर केलेल्या आहेत. त्याच्या 2 पोस्ट आहेत उपलब्ध आहेत. इलेक्ट्रॉनिक्समध्ये electronics, electronics and telecom, electronics and communications, fibre optics, telecommunication, micro electronics and microwave, opto electronics, satellite communication याच्यामध्ये सहा वॅकन्सीज आहेत. आणि याच्यामध्ये पण त्यांनी मला वाटतं जवळजवळ 38 त्यांनी इक्विव्हॅलंट स्ट्रीम्स दिलेल्या आहेत, ते आपण अप्लाय करू शकतात. मेकॅनिकलमध्ये अगेन सहा वॅकन्सीज आहेत. त्याच्यामध्ये पण मेकॅनिकलमध्ये कोण कोण कव्हर होतं? Mechanical, production, automobile, industrial, industrial slash manufacturing, industrial engineering and management, workshop technology, aeronautical, aerospace, avionics, miscellaneous engineering streams दिलेल्या आहेत. Architecture, plastic technology, remote sensing, ballistics, biomedical engineering या सगळ्या याच्यामध्ये आहेत. Food technology, agriculture, metallurgy, explosives, laser technology, biotech, rubber technology, chemical engineering, transportation engineering, mining, nuclear technology, textile याच्या 2 वॅकन्सीज आहेत तिकडे. अशा प्रकारे ह्या 30 टोटल वॅकन्सीज आहेत. आणि सिलेक्शन प्रोसेस जी आहे, सिलेक्शन प्रोसेस याच्यामध्ये तुम्ही जे ॲप्लिकेशन्स आहेत ते ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर त्याचे जे कट ऑफ आहेत पर्सेंटेजचं ते MOD, Ministry of Defence, Army Integrated HQ त्याचे डिसाईड करतील आणि त्यानंतर तुम्हाला सेंटर अलॉटमेंट होईल. तिकडे सेंटर अलॉटमेंट झाल्यानंतर फायनल रिझल्टचं डिक्लेरेशन, याचं म्हणणं असं आहे, कट ऑफ त्यांनी सबमिट केलेला असेल, दिलेला असेल, त्या कट ऑफनुसार तुम्हाला कट ऑफनुसार तुम्हाला शॉर्टलिस्टिंग केलं जाईल. शॉर्टलिस्टिंगनंतर सेंट्रल अलॉटमेंट तुम्हाला केली जाईल, ज्यामध्ये इंटरव्ह्यू होतील. After allotment of selection center, candidates will have to log into the website and select their SSB dates which are available on a first come first serve basis. म्हणजे शॉर्टलिस्टिंग कॅन्डिडेट झाल्यानंतर, सेंट्रल अलॉटमेंट झाल्यानंतर तुम्हाला सेंट्रल अलॉटमेंटची तुम्हाला ईमेल येईल. त्याच्यानंतर तुम्हाला SSBच्या सिलेक्शन सेंटर्स सिलेक्ट करून त्याच्या ज्या 5 दिवस उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला first come first serve बेसिसवर तुम्हाला स्वतःचं डेट सिलेक्ट करावं लागेल आणि ती सिलेक्शन सेंटरनुसार आपल्याला अलॉट केली जाईल. याचे डिटेल्स तुम्हाला इकडे मिळतील. Only shortlisted candidates depending on the cut off percentage will be interviewed. ज्याचा इंटरव्ह्यू प्रयागराज UP, Bhopal MP, Bengaluru Karnataka, Jalandhar Punjab या ठिकाणी psychologist, group testing officer, interview officer हेच फक्त करू शकतील आणि त्यानंतर तुमची मेडिकल टेस्ट करण्यात येईल. अलॉटमेंट ऑफ सिलेक्शन सेंटर हे फक्त Director General of Recruiting, IHQ, MOD Army यांचेच हक्क आहे त्याचा. बाकी कोणी त्याच्यामध्ये तुम्हाला चॉईस नसणार आहे. Two stage selection process. First stage clear केल्यानंतर तुम्हाला सेकंड स्टेजमध्ये बोलवलं जाईल. SSB इंटरव्ह्यूचे 5 दिवस आहेत. ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला बाकीच्या ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला मिळतील. मेडिकल एक्झामिनेशनचे डिटेल त्यांनी दिलेले आहेत. Type of commission, grant of commission, IMA हे सगळे डिटेल्स तुम्हाला वाचून कळतील. Permanent commission, entry date, training. 12 महिने सुरुवातीला तुम्हाला ट्रेनिंग देण्यात येईल आणि याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा, candidates will neither be allowed to marry during the period of training nor he be allowed to live with parents or guardians. म्हणजे ट्रेनिंग चालू असताना तुम्हाला लग्न करता येणार नाही, त्याचबरोबर पालकांबरोबर राहता येणार नाही. फुल ट्रेनिंग होईपर्यंत तुमचं लग्न तुम्हाला करता येणार नाही. तसं जर झालं तर तुम्हाला डिस्चार्ज देण्यात येईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर काही कारणाने तुम्हाला ट्रेनिंग सुरू झाल्यानंतर सोडावंसं वाटलं तर जी कॉस्ट आहे इंडियन मिलिटरी अकॅडमी तुम्हाला हे गव्हर्नमेंटचा एक्सपेन्स असल्यामुळे ₹16,260 प्रति वीक, प्रति हप्ता अशा प्रकारे तुम्हाला पेमेंट त्यांना द्यावं लागेल, जेवढं ट्रेनिंग तुम्ही अटेंड केलं असेल तेवढ्याचे. फायनल अलोकेशनचे सगळे डिटेल्स, सगळे अधिकार हे इंटिग्रेटेड HQ MOD यांच्याकडेच आहेत. याच्यामध्ये प्रमोशन क्रायटेरिया आणि प्रमोशन क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. तुमची जी ही पोस्टिंग असेल पहिले ती लेफ्टनंट ऑन कमिशन होईल, त्यानंतर मग 2 वर्षानंतर कॅप्टन, 6 वर्षानंतर मेजर, 13 वर्षानंतर लेफ्टनंट कर्नल, 26 वर्षानंतर कर्नल, नंतर मग कर्नल, ब्रिगेडियर, मेजर जनरल असं होईल ते. पे ग्रेड त्यांनी दिलेले आहेत. लेफ्टनंट पदासाठी ₹1,77,000 तुमचा साधारण पेमेंट असण्याची शक्यता आहे. मिलिटरी सर्व्हिस पे 15,500, त्यानंतर fix stipend for cadet training ₹56,000. 12 महिने तुमचं जे ट्रेनिंग होईल IMA Dehradun, त्याच्यामध्ये तुम्हाला ₹56,100 प्रति महिन्याला मिळतील आणि त्यानंतर तुमची सॅलरी सुरू होईल successful completion of training.
क्वालिफिकेशन, हे जे बाकीचे अलाउन्सेस आहेत त्याचे डिटेल्स तुम्हाला इकडे वाचून मिळतील. हार्डशिप अलाउन्स ते तुम्ही, it is too early for you to understand all this. Uniform allowance 25,000 रुपये, transport allowance, ration in kind, higher TPT cities वगैरे, चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्स, टिपिकल आर्मीचे जे पे प्रोसेस आहे, पे ग्रेड्स आहेत, त्यानुसार तुम्हाला हे सगळे डिटेल्स मिळतील. Army group insurance fund, hostel subsidy. Apply कसं करायचं त्याचे आपण डिटेल्स पाहणार आहोत. इकडे आपण जेव्हा जॉईन इथे हा जो officers entry apply log in हा जो लिंक आहे, तिथे आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपल्याला आपल्या पुढे हे पेज ओपन होतं. इकडे तुमचं ऑब्व्हियसली रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला स्वतः रजिस्टर करावं लागेल आणि नंतर मग तुम्हाला रजिस्टर केल्यानंतर, रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर मग पुढचे सगळे ॲप्लिकेशन तुम्हाला कंप्लीट करता येईल. आधार नंबर आणि matriculation certificate is mandatory for registration, हे अतिशय महत्त्वाचं आहे. बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत. सेल्फ अटेस्टेड कॉपीज कोणत्या लागतील त्याचे डिटेल्स पण दिलेले आहेत. Final year of entitlement of travelling allowance, merit list, change of interview date center ते होणार नाही आहे. Candidates for NDA, IMA, Air Force Academy grounds are not eligible to apply. Candidates withdrawn from NDA, IMA, OTA, Naval Academy, Air Force Academy or any service training academy on disciplinary grounds are not eligible to apply. Online application हे 29 मे 2025ला दुपारी 3 वाजेपर्यंत उपलब्ध असतील. त्याच्या आधी आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर अशा प्रकारे हे जी अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर आलेली आहे, टेक्निकल ग्रॅज्युएट कोर्स आणि जी इंडियन मिलिटरी अकॅडमी देहरादून इथे कंडक्ट केली जाईल, त्याच्यामध्ये भाग घेण्याचा अतिशय मोलाचा असा अपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर आलेली आहे. त्याचा अवश्य फायदा घ्या. जाताना शेवटी मी जी पुस्तकं लिहिली होती त्याच्यामध्ये हे एक पुस्तक आहे. त्याच्यामध्ये हे पुस्तक दाखवण्याचं कारण त्याचे जे फॉरवर्ड आहे ते लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंबोरकर साहेब यांनी लिहिलं होतं. हे मराठीमध्ये पुस्तक आहे. त्याचबरोबर अजून एक पुस्तक मी ॲक्च्युली 14 पुस्तक लिहिलेली आहेत, त्याच्यामध्ये हे एक पुस्तक अजून आहे, श्वेता मौर्या ज्या मिसेस इंडिया, त्याचं जे वर्क लाईफ बॅलन्स असतो स्पेसिफिकली फॉर वर्किंग लेडीज त्यांच्याबद्दलचं आहे. त्याचं जे फॉरवर्ड आहे ते मेजर जनरल विक्रम देव डोगरा यांनी लिहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे भाऊ पण आर्मीमध्ये आहेत, एक मेजर जनरल आहेत आणि एक ब्रिगेडियर आहेत. जे थोरले बंधू आहेत ते कर्नल पदावरून निवृत्त झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे बॅकग्राऊंड थोडंसं आर्मीचं आहे, त्यामुळे ही संधी जी आहे टेक्निकली कदाचित आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही, पण तुमच्यासमोर अतिशय उत्कृष्ट अशी संधी या रूपाने आलेली आहे. त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या आणि जास्त डिटेल तुम्हाला हे वाचून, हे जे नोटिफिकेशन आहे ते वाचल्यानंतर कळेल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुमचं आयुष्य जे बेसिकली डिफेन्स फोर्सेस, डिफेन्समध्ये काम केल्यानंतर वन्स अ जेंटलमन कॅडेट म्हणतो आपण, once a gentleman always a gentleman, तसा प्रकार आहे. पुन्हा आयुष्य चेंज होऊ शकतं. अतिशय उत्कृष्ट संधी आहे. टिपिकल कॉर्पोरेट जॉबच्या मागे न धावता तुम्हाला जर काहीतरी करत असेल मिनिंगफुल आणि देशासाठी, ते पण टेक्निकल आपल्या बेसिक क्वालिफिकेशनच्या आधारावर, तर खूप चांगली संधी आहे. अवश्य लाभ घ्या. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण याच्यासारख्या भरपूर संधी आपण शेअर करत असतो. त्याचबरोबर जर टेलिग्राम चॅनलला तुम्हाला जॉईन करायचं असेल तर त्या QR code तुम्ही स्कॅन करून नक्की जॉईन करू शकता. Thank you very much.